महापालिकेमध्ये जो नेस्तानाबूत होणारा वर्ग होता ग्रामपंचायती कामगारांचा, आणि तो लढा आम्ही 2016पासून लढला आणि त्या लढ्यामध्ये आपल्या साऱ्यांच्या सहकार्यानं त्या सर्व कामगारांचं, 320 कामगारांचं पनवेल महानगरपालिकेमध्ये समावेशन होऊ शकलेलं आहे. पनवेलचा एक देदेबाक इतिहास आहे. मग मेडिक्लेम असेल, सानुग्रह अनुदान असेल, कायम करण्याचा प्रश्न असतील, हे सारे प्रश्न सर्वप्रथम त्याची प्रचिती, सर्वप्रथम त्याचा श्री गणेशा म्हटलं तर पनवेलमधून झालेलं आहे. पनवेलमध्ये अनेक प्रकारच्या लढायाचं रणशिंग फुकलं गेलेलं आहे. अनेक आंदोलनाची दिशा ठरवण्याकरता महाराष्ट्रातल्या साऱ्या कामगार नेत्यांना पनवेलमध्ये आणून त्यांचे सभा संमेलनं आणि मोठमोठे मेळावा घेण्याचं काम केलं आणि इथूनच महाराष्ट्रातल्या कामगारांना खऱ्या अर्थानं नगरपरिषदेच्या, नगरपालिका, महापालिकेच्या दिशा देण्याचं काम केलेलं आहे. ह्या आम्ही होऊ घातलेलं जे आंदोलन आहे हे आमची कोणत्याही प्रकारची इच्छा नसताना महापालिका निव्वळ 9 जुलै 2024ला आम्ही माननीय आयुक्तांना भेटून प्रत्यक्ष बैठकीसाठी आमंत्रण आम्हाला करा, बोलवा असं केलं, परंतु त्याला वटाण्याची अक्षता लावण्याचं काम केलं, त्याने DMC 1कडे दिलं आणि पुढे काही झालेलं नाही. एकाच दुसरी मागणी सोडली तर मागण्या तशा तशा आहेत. मागण्या पाहिल्या तर एका रात्रीमध्ये सुद्धा सुटू शकतील, परंतु करण्याची इच्छाशक्ती नाही. कुठेतरी इगो आडवा येतोय असं बोललं तर वावगं ठरणार नाही. हे आंदोलन करीत असताना पुन्हा नव्यानं 31 तारखेला जानेवारीच्या आयुक्तांना भेटून ह्याबद्दल तत्काळ चर्चा करा म्हणून सूचित केलं, परंतु काही झालेलं नाही. म्हणून नाईलाजास्तव आम्हाला परवा दिवशी 10 तारखेला बेमुदत उपोषणाची नोटीस द्यावी लागलेली आहे. आमची इच्छा नसताना पालिका आमच्यावरती उपोषण लागतं. उपोषणातून आम्ही काम बंदची सुद्धा, उपोषणाऐवजी काम बंदची सुद्धा कृती करू शकत होतो, पण हा पनवेलचा नागरिक हा आमचा आत्मा आहे, त्यांना विनाकारण त्रास होऊ नये म्हणून आम्ही आम्हाला स्वतःला आत्मक्लेश करून घेत आहोत आणि उपोषण करून लोकांच्या दरबारामध्ये जाण्याचं काम करीत आहोत.
अनेक प्रश्नाकरता आपण भेटत असतो जनतेच्या. आज म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनच्या वतीने जे काही 18 तारखेला बेमुदत उपोषण आंदोलन करणार आहोत त्याची माहिती देण्याकरता आपल्याला बोलवलं आहे. हे कामगारांचे प्रश्न निर्माण होत असतात, चर्चेने सुटू शकत असतात आणि आमच्या संघटनेचा चर्चेतनं प्रश्न सुटण्याकरता पालिकांचे जर प्रश्न सुटले नाहीत नगरपालिकांचे तर नाईलाजास्तव आम्हाला रस्त्यावर यायला लागतं आणि रस्त्यावर जर आम्ही आलो तर सगळ्यात पहिली झळ पोचते ती नागरिकांना पोचते. होऊ नये याकरता आम्ही अत्यंत शांततेने आणि संयमाने आम्ही वाटचाल करत असतो. हे कामगारांचे प्रश्न आजचे नाही आहेत, हे बऱ्याच वर्षाचे, काही काही महिन्याचे साचलेले आहेत आणि म्हटलं तर प्रश्नाचा तोडगा 8-10 तासामध्ये सुद्धा निघू शकतो, परंतु माननीय आयुक्तांनी दुर्लक्ष केल्यामुळे नाईलाजास्तव आता आम्हाला रणांगणामध्ये उतरायला लागणार आहे. पनवेल महानगरपालिकेतले कर्मचाऱ्यांचा पगारातून 10% आणि 14%, एकंदर 24% रक्कम कटपात केली जाते. पण त्या रकमेचं नक्की काय होतं, ती रक्कम जाते कुठे, पेन्शन मिळेल की नाही, पेन्शन कशा प्रकारे मिळेल, याच्याबद्दल स्पष्टता आली पाहिजे आणि ती कर्मचाऱ्यांना दिली गेली पाहिजे. आयुक्तांनी फेरविचार करावा आणि तातडीने चर्चेला बसावं. केवळ उपायुक्तांच्या भेटून कुठेतरी एक बफर म्हणून मध्ये उपयोग करायचा त्यांचा आणि मागून पुढे कालहरण करा असं त्यांनी आयुक्तांनी करू नये. चर्चा करावी. चर्चेत एका दिवशी प्रश्न सुटेल असं नाही, पण काही प्रश्न अक्षरशः तासामध्ये सुटू शकतात. ज्या प्रश्नात मशीची फेरी करता येते, हे वाटाघाटीचं तंत्र आहे. तीस गावातील कर्मचाऱ्यांना, जी काही ग्रामपंचायत कर्मचारी आहेत, त्यांना 1 ऑक्टोबर 2016ला पासून त्यांना नोकरीची तारीख द्यावी आणि माझे सगळा फरक द्यावा, ही मगाशी मागणी सांगितली होती. परत एकदा हायलाईट करतो, कारण सगळी मंडळी त्याच्यामध्ये आज आतुरतेने वाट बघतायत.